जुन्नर तालुका होण्यासाठी ते वरिष्ठ जे आमदार खासदार ते करतील, पण आपला तालुका कसा वाचवता येईल याच्यासाठी मी काय उपाय सुचवतो वन खात्याकडे, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. माझ्या दोन हजार सतरा अठराच्या कारकिर्दीपासून मी बिबटवर काम करत असताना आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये तेवीस घटना घडल्यात. त्याच्यामध्ये महिला आणि छोटी मुलं जास्त आहेत. त्याच्यामध्ये सायंकाळी सहा ते सात आणि सकाळी पहाटे पाच ते सातच्या दरम्यान ह्या घटना घडत आहेत. त्यासाठी आपण काय सुरक्षा केली पाहिजे, सीसीटीव्ही बसवणे, सगळे चर्चा झालेली. आता मी जे मुद्दे काढून आणले होते ते दादा, त्याच्यामध्ये लेझ लेझर लाईट एक महत्वाचा मुद्दा आहे. जर आपण बॅटरी मारली तर बिबट्या घाबरत नाही, पण लेझर बारीक असला आणि तो जर फिरवला तर बिबट्या लय लांब पळतो. मी स्वतः त्याचा सर्वे केलेला आहे. कारण की त्याच्यानंतर आपला झिरो बजेटवर कंपाऊंड देणे, जुन्नर तालुक्यामध्ये शिळी कोंबडी आणि जे काही आहे हे आदिवासी समाजाकडे जास्त आहे दादा, तर त्यांना झिरो बजेटवर आपल्याला कंपाऊंड कसं देता येईल याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर मगाशी एम एस सी बी दिवसा लाईट जुन्नर तालुक्याला असावी ही कळकळीची शेतकऱ्याची विनंती राहील आणि ती आजपासून तुम्ही पारित करावी अशी माझी विनंती राहील. त्यानंतर पाटबंधारे खातं सुद्धा याच्यामध्ये घ्या, कारण पाटबंधारे खातं आता पाट बंद झाले तर त्याच्या बाजूला झुडपं खूप आलेली आहेत, तेव्हा पाटबंधाऱ्यांना विनंती करा का ती जी झुडपं आहेत ती सगळी साफसूफ करा, कारण की तीस टक्के गावं ही पाटावरून जातात, कारण की रस्ता हा तो पाटावरून आहे, तिथं पण हल्ले बराच वेळा झालेले आहेत. त्यानंतर पीडब्ल्यूडी ला पण सांगा, कारण ते मागाशीच विषय झालेला, असे काही मुद्दे काढलेले आहेत. पण एक महत्वाचा मुद्दा आहे, हसण्यासारखा नाही, पण त्याच्यात जर आपल्याला प्रयत्न करता आला तर पहा, जर मला मोगऱ्याचा वास आवडतो तर मी एखाद्या सेंटवाल्याकडे जर गेलो तर मोगऱ्याचा वासाचा सेंट द्या म्हणलं तर तो मोगरे सेम टू सेम देतो. तसं बिबट्या हा हत्तीला आणि वाघाला खूप घाबरतो. तर त्या स्वरूपामध्ये जर आपल्याला रात्रीच्या पारी जायचीच वेळ आली तर असे स्प्रे जर आपण तयार करून घेतले वन खात्याने तर त्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के. तुम्ही पहा, म्हणजे मी त्याचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे आमचे बाबा सांगायचे बिबट्याच्या काळामध्ये यायचा तर हत्तीची जे शेण असायचं ते जर घरापाशी ठेवलं तर बिबट्या येत नसायचा, वाघ येत नसायचा. तुम्ही कधी एखाद्या प्राणी संग्रहालयामध्ये गेले, प्राणी संग्रहालयामध्ये गेले, बिबट्या आणि वाघ जर शेजारी असतात तर वाघ हा त्याच्या पूर्ण रानामध्ये फिरतो, पण बिबट्या अर्ध्याच रानामध्ये फिरतो. तो स्मेल आपल्याला कसा कॅच करता येईल, वन खात्याने त्याचा प्रयत्न करावा. असे काही जे उपाय छोटे मोठे आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन वन खात्याने याच्याकडे ह्यो जो मी उपाय सांगितला हा जुन्नर तालुक्यातले बळी वाचवण्यासाठी आणि बिबट मुक्त करण्यासाठी तुम्ही आहात. तुम्ही किती दिवसात त्याच्यात निर्णय घेणार आहे तुम्ही पहा. तुम्ही आज आमचे आदरणीय आहात, कारण तुम्हीच सगळं काही करू शकता. एक महिना घ्या, एक वर्ष घ्या, पण एक वर्ष नंतर ताई तुम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहे, पण तुम्ही नाही केलं तरी हा ही जनता आंदोलन करल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं तुम्ही या बिबट्यावर आम्ही कुणा आरोप करत नाही. समजा मी मध्ये आंदोलन केलं, दोनच मिनिटं घेतो, आंदोलन केलं, पण शरद खरंच सांगतो मी, अक्षरशः डोळे पाणी पंधरा लाख रुपये कर्ज झाले.
दोन हजार वीस मध्ये सुद्धा मी शिरोही जातीच्या शेळ्या पाळल्या होत्या, तेव्हा सुद्धा बिबट्याने हल्ला केला. फोटो आणलेत मी सगळे, तेव्हा पण माझे सात लाख रुपये गेले. आणि आता सगळे येऊन पाहून गेले, साहेब माझं कंपाऊंड किती लाखाचं आहे आज एक पण, आणि त्याच्यामुळे कंपाऊंड जाऊ द्या, मी दीड एकर शेवरी आणि दीड एकर सुबाबळ केली होती. आता तीन वर्ष त्याला पाणी घालत होतो उन्हाळ्यात, सगळे संपावं लागलं. तेव्हा असं जीव जाणार आहे, हे सगळ्या गोष्टी होणार आहे. पण हे जे आहेत लेझर लाईट, तुम्ही लेझर लाईट द्या. बघा आता त्या दिवशी मी आपल्या सोलापूरला पूर आलाय, तिथं माईक माईक आहे आपण ते भोंग म्हणतो त्याला, त्या भोंग्याची एक चिप बनवा, त्याच्यामध्ये हत्तीचा आवाज आणि वाघाचा आवाज ऍड करा आणि गोरगरीब शेतकऱ्यांना द्या. तो आवाज जर वाजला तर बिबट्या ना बिबट्या पेट्रोल सारखं टाकल्यासारखं पळवतोय. म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचं ते, हा एवढा पळवतोय. मी सगळा अभ्यास केला त्याच्यावर. त्याच्यामुळे तुम्ही ह्या छोट्या छोट्या उपाय आहेत ना उपाय, याच्याकडे लक्ष द्या. बिबटमुक्त खासदार आणि आमदार करणारच आहे, तालुका बघणारच आहे, काय काळजी करायची नाही. हा एक खंबीर आहे दोघं पण. बिबटमुक्त तालुका तुम्ही दोघं करा, पण बिबटापासून आपले जे मृत्यू होतात त्याच्या विलास करण्यासाठी वन खात्याला त्वरित निधी, एखादा रोड जा तुम्ही अष्टविनायकाचे खरे रोड केले, गुळगुळीत झाले, फार एक नंबर काम केलं. पण आता बिबट्या आपल्याला काम करायचं, एक निधी तिकडे जाऊ द्या, सोडून द्या. पण ही भंगी आहे म्हणजे समजा आता मला वाटलंय आमची आजी घरी आहे, बिबट्या आलाय, तिने ते भोंग लावलं तर ते बिबट्या पळण तरी ना. ह्या गोष्टी करा. ह्या गोष्टी ज्यांच्याकडे शेळ्या आहेत त्यांना काय, आज आपण बारीक विचार केला साहेब मी पंधरा हजार रुपयाचा मोबाईल घेऊ शकतो, सात सातशे रुपयाचं भोंग घ्यायला काय हरकत आहे. मग त्याला एक चिप बसवा, त्याच्यामध्ये वाघाचा आवाज आणि हत्तीचा आवाज, हत्तीचा आवाज आल्यानंतर बिबट्या थांबत नाही म्हणजे नाही. वाटलं तर वन खात्याने त्याच्यावर मी जे सांगितले ते सत्य काय असतं ते याच्यावर त्यांनी सांगावं, एवढंच माझी विलाज आहे. आपण बिबट्यापासून हल्ला रोखण्यासाठी प्रयत्न करू. बिबटमुक्त तुम्ही करायचं आहे. जनता तुम्हाला जर बिबटमुक्त झाला नाही, जनता तुम्हाला माफ करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.